नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसावर पहिला कोणता डोस हे द्यायचे जेणेकरून आपल्याला शेतामध्ये जे आपल्या शेतामध्ये शेड आहे ते घेऊन जाण्यासाठी आपण पहिल्यांदा सुरू खरेदी करतो, त्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत आहे. जर कोणी माझ्या व्हिडिओला नवीन असतात त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. का कापसाला आपल्याला तीन स्टेपमध्ये तीन वेळेस आपल्याला खत द्यायचे, परंतु आपल्याला पहिला जे डोस द्यायचे ते आपल्याला ह्या वेळेस ह्या व्हिडिओमध्ये बघायचे. कपाशीचा पहिला खत व्यवस्थापन, त्यामध्ये आपल्याला S S P S S P म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट हे आपल्याला दोन बॅग घ्यायचे, जेणेकरून दोन बॅग कोणी लावले असतील म्हणजे दीड एकर ते दोन एकरच्या प्लॉटमध्ये आपण सांगत आहे, त्यामध्ये आपल्याला दोन बॅग घ्यायची. त्यामध्ये आपल्याला दोन नंबरला अठराशे चाळीस किंवा दहा सव्वीस सव्वीस किंवा आपल्याला वीस वीस झिरो तेरा हे जो अवेलेबल होईल त्या तिन्हीपैकी तुम्ही कोणताही घेऊ शकता किंवा चौदा पस्तीस चौदा हे देखील घेऊ शकता. ते दोन बॅग. त्यानंतर आपल्याला तीन नंबरला मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे, जेणेकरून आपण घेतल्यानंतर काय फायदा होईल, मॅग्नेशियम सल्फेट जो लाल्या येतो त्या लाल्याला तो लाल्याची कमतरता भरण्यासाठी आपण मॅग्नेशियम सल्फेट वापर करावा. त्यानंतर त्याच्यावर जो पिवळे पिवळ्या कलरमध्ये जो पाने पडतात ते देखील पडणार नाहीत त्यासाठी. आणि चार चौथ्या वेळेस बेसल डोसमध्ये चौथा त्याच्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट हे कंटेन असणारं घ्यायचे. आता मायक्रोन्यूट्रिएंट का घ्यायचे, काय गरज आहे घ्यायची, की आपण मॅग्नेशियम सल्फेट घ्यायलो, दहा सव्वीस सव्वीस घ्यायलो, आपल्याला दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, त्यानंतर डी ए पी असली तर दोन पोते डी ए पी, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट एक बॅग आणि मायक्रोन्यूट्रिएंटची एक बॅग घ्यायची. आता मायक्रोन्यूट्रिएंट का घ्यायचं, त्याचं कारण असं आहे की मायक्रोन्यूट्रिएंट घेतल्यानं जमिनीमध्ये जे आपण मायक्रोन्यूट्रिएंट होते ते नाहीसे झालेत किंवा मेलेले आहेत, त्यामुळं आपल्याला पिकाला ह्या वेळेस मायक्रोन्यूट्रिएंट घेण्याची गरज आहे. ह्या वेळेस म्हणण्यापेक्षा आपण दरवर्षी मायक्रोन्यूट्रिएंट टाकण्याची गरज आहे, कारण जमिनीमध्ये जर आपण सॉईल टेस्टिंग केली त्या त्या सॉईल टेस्टमध्ये असं निघून यायले की कमतरता आपल्या जमिनीमध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता खूप कमी आलेली आहे. कारण आपण मी स्वतः जेवढे प्लॉट बघितले, ज्यांचे सॅम्पल आपण सॉईल सॅम्पल सॉईल टेस्टला नेले होते, त्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता पडली आहे. त्यामुळं आपण जे ज्यावेळेस आपण कोणते पीक असेल त्या बेसल डोसमध्ये जे कोणताही पीक असेल, एखाद्या वेळेस भाजीपाला असेल तुमचा किंवा सोयाबीन असेल, ते आपण वारंवार जेव्हा आपण खत टाकतो आहे किंवा ऊस असेल त्यावेळेस आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट टाकण्याची गरज आहे. कारण जे ज्यावेळेस आपल्याकडं खूप जनावर होते, पहिल्या बैलं होती, शेणखत पडत होतं जमिनीला, आता तेवढं शेणखत अवेलेबल होत नाही. शेणखताची रेट देखील जास्त झालेत आणि ते देखील मिळायला तयार नाहीत. त्यामुळं आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट टाकण्याची गरज आहे जमिनीला. जमिनीला टाकल्यानंतर पीक एक प्रकारचे जोमदार टवटवपणा आणि हिरवे लसलसपणा हे देखील तुम्हाला जाणवण्यात दिसण्यात येईल. आणि आपण हे टाकल्यानंतर एक प्रकारची त्या पिकामध्ये झाडाला ताकद आल्यासारखी होते. आणि हे डोस आपल्याला कधी टाकायचे हे जर लक्षात घ्यायचं असेल, पहिला डोस कापूस लागवड केल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपल्याला त्या कालावधीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे डोस. तुम्ही जर कोणी नवीन असताल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर ही व्हिडिओ कुठून बघितला असताल, कुण्या गावातून बघितलात, कुण्या तालुक्यातून बघितलात, कुण्या जिल्ह्यातून बघितला असताल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण वारंवार व व्हिडिओ टाकत राहतो. त्यानंतर कुण्या पिकाबद्दल जर व्हिडिओ बनवायचा असेल ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. धन्यवाद.